ठाणे जिल्ह्यातील सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी विविध समस्या आणि अडचणींवर चर्चा करण्यासाठी वीस ते बावीस डिसेंबर दरम्यान गृहनिर्माण संस्थांचे महाअधिवेशन आणि प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. हे अधिवेशन ठाण्यातील कोकणीपाडा उपवन तलाव येथील मैदानात वातानुकूलित मंडपात होणार असून ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशन आणि सहकार विभाग यांच्या विद्यमाने आयोजित केले आहे. या अधिवेशनाला जिल्ह्यातील सुमारे दहा हजार गृहनिर्माण संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. सहभागासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन नोंदणीची सोय उपलब्ध असून नोंदणीसाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या या लिंकचा वापर करून पंधरा डिसेंबरपर्यंत प्रवेश निश्चित करावा, असे आवाहन ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांनी केलं आहे. या अधिवेशनामध्ये गृहनिर्माण संस्थांच्या पुनर्विकासाचे रखडलेले प्रकल्प, स्वयंपूर्ण विकासासाठी आवश्यक अर्थसहाय्य, खोट्या तक्रारींवर कारवाई, गृहनिर्माण संस्थांच्या कायद्यात सुधारणा आणि इतर समस्यांवर चर्चा होणार आहे. या संदर्भात शासनाकडे पाठपुरावा करण्यात येईल. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सहकार मंत्री, गृहनिर्माण मंत्री आणि स्थानिक आमदार या अधिवेशनात सहभागी होणार आहेत. याशिवाय प्रदर्शनात गृहनिर्माण संस्थांसाठी उपयुक्त स्टॉल्स उभारले जातील. त्यामध्ये विकासक, अर्थसहाय्य करणाऱ्या संस्था, पर्जन्य जलसंधारण आणि घनकचरा व्यवस्थापन यांसंबंधी माहिती देणारे स्टॉल्स असतील. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.